तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप जास्त विशेष आहे, कारण मित्रांनो निफ्टीमध्ये काल खूप मोठी गॅप डाऊन ओपनिंग झालेली आहे. टॅरिफच्या न्यूजमुळे मित्रांनो 1150 पॉईंटने निफ्टी या ठिकाणी काय झालेलं आहे, डायरेक्टली गॅप डाऊन ओपनिंग होताना आपल्याला दिसलेलं आहे. सो ह्याच्यामागची जी काही कारण आहेत आणि आता निफ्टीची पुढची चाल काय असू शकते ह्याविषयी आपण विचार करूया. सो मित्रांनो बघा, आज आहे 18 एप्रिल, सॉरी आज आहे 8 एप्रिल 2025, सकाळचे 6 वाजून 17 मिनिटं मित्रांनो झालेले आहेत आणि तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो भावाच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब मित्रांनो ह्या ठिकाणी करूनच चला, कारण मित्रांनो व्हिडिओ बनवण्यासाठी खूपच जास्त ह्या ठिकाणी मेहनत लागते. सो एक लाईक आणि एक सबस्क्राईब भावाच्या मेहनतीसाठी करा, जेणेकरून मला सुद्धा मोटिवेशन मिळेल असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्याकरिता. सो मित्रांनो बघा, सगळ्यात पहिला जर आपण निफ्टीचा चार्ट बघितला, सो डायरेक्टली मित्रांनो 5% गॅप डाऊन ओपनिंग झालेलं आहे. अर्थातच मित्रांनो जर तुम्ही बघितलं त्यानंतर थोडीशी निफ्टीने रिकव्हरी दाखवलेली आहे, पण मित्रांनो ही रिकव्हरी पुरेशी नाही आहे. पुन्हा एकदा निफ्टी डाऊन ट्रेंडमध्ये जाऊ शकतो ह्याची दाट शक्यता सध्या आपल्याला ह्या ठिकाणी वाटते. कारण तुम्ही बघितलं तर 22,161 वरती मित्रांनो ह्या ठिकाणी क्लोजिंग झालेली आहे निफ्टीची. आणि जर तुम्ही लो बघितलात मित्रांनो 21,742चा ह्या ठिकाणी लो झालेला होता ह्या ठिकाणी. ओके, म्हणजे फायनली जी काही आपल्याला घसरण 5% दिसलेली होती, संध्याकाळपर्यंत मार्केट सेशन संपेपर्यंत मित्रांनो 3.24% ह्या ठिकाणी घसरण देत ह्या ठिकाणी निफ्टी क्लोज होताना आपल्याला दिसलेला आहे. आता ह्याच्यामागे मित्रांनो सगळ्यात मोठं जे काही कारण आहे ते सगळ्यात मोठं कारण काय आहे बघा, आता ज्या ह्या ठिकाणी आपण थोडीशी त्याची चर्चा करूया. सो टॅरिफ, ओके, सो बघू शकता तुम्ही इंडियावर म्हणा किंवा अदर ज्या काही कंट्रीज आहेत त्या सर्व कंट्रीजवर काय केलेलं आहे, अमेरिकेने टॅरिफ लावलेला आहे. पण ह्याचं प्रत्युत्तर देताना चायनाने सुद्धा काय केलं मित्रांनो, चायनाने सुद्धा USवरती मोठा टॅरिफ ह्या ठिकाणी लावलेला आहे. 34% टॅरिफ मित्रांनो ह्या ठिकाणी चायनाने जे काही गुड्स अमेरिकेमधून इम्पोर्ट केले जातात त्यांच्यावर लावलेला आहे. त्यामुळे मित्रांनो ह्यांच्यामध्ये एक तुम्ही म्हणू शकता की टॅरिफ वॉर ह्या ठिकाणी चालू झालेला आहे. त्याच्यामुळे आपणाला मार्केटमध्ये एक मोठी घसरण ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो अर्थातच ही जी काही घसरण आहे ती पुढे सुद्धा ह्या ठिकाणी काय राहू शकते मित्रांनो, कंटिन्यू सध्या राहू शकते असं सध्या तरी ह्या ठिकाणी आपल्याला वाटतंय. सो आता आपण बघूया की निफ्टीचे जे काही मित्रांनो लेवल्स आहेत ते लेवल्स आपल्याला ह्या ठिकाणी आता काय काय दिसू शकतात त्याविषयी आपण थोडीशी मित्रांनो चर्चा करूया. सो बघा, आता सध्याच्या लेवलवरती जर तुम्ही बघितलं तर निफ्टी काय होता एक डाऊन ट्रेंड वेज पॅटर्नमध्ये चालतोय. ओके, हे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं आणि मी तुम्हाला हे सुद्धा सांगितलं होतं की निफ्टीमध्ये 23,817चा इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल आहे, त्याच्यावर जर निफ्टी सस्टेन नाही करू शकला तर डेफिनेटली एक मोठा क्रॅश आपल्याला पाहायला मिळू शकतो. आणि जर तुम्हाला माहीत असेल काही दिवसांआधी म्हणजे एक साधारणतः 2 दिवसांआधी एक मी व्हिडिओ अपलोड केलेला होता, ह्या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं की म्हणजे I think माझ्या मते 4 एप्रिलच्या रोजीच काहीतरी हा मी व्हिडिओ बनवला होता. त्यावेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की निफ्टी काय करू शकतो मित्रांनो, या ठिकाणी डायरेक्टली गॅप डाऊन ओपनिंग करू शकतो, 22,545पर्यंत गॅप डाऊन ओपनिंग करू शकतो. पण जी काय माझी एक्सपेक्टेशन होती मित्रांनो त्याच्यापेक्षा खूप मोठा गॅप डाऊन या ठिकाणी झालेला आहे. तब्बल 1150 पॉईंटचा गॅप डाऊन करत निफ्टी डायरेक्ट मित्रांनो 21,763च्या आसपास या ठिकाणी ओपन होताना दिसलेला आहे. आणि आता पुन्हा निफ्टीने काय केलेलं आहे मित्रांनो, रिकव्हरी दाखवलेली आहे. पण मित्रांनो ही रिकव्हरी माझ्या मते पुरेशी नाही आहे. निफ्टी पुन्हा एकदा काय करू शकतो मित्रांनो, जर निफ्टी आता 22,116, मी ते लेवल्स लिहून ठेवतो बघा, 22,116च्या वर आज जर निफ्टी या ठिकाणी सस्टेन नाही केला सो डेफिनेटली मित्रांनो निफ्टी पुन्हा एकदा खालील साईडला या ठिकाणी रॅली करू शकतो. आता खालील साईडला मित्रांनो लेवल्स कोणकोणते असू शकतात, सो बघा, सगळ्यात पहिलं मित्रांनो जे इम्पॉर्टंट लेवल ह्या ठिकाणी दिसतंय मला, इम्पॉर्टंट लेवल जे मला ह्या ठिकाणी सध्या निदर्शनास येतं आहे ते येते मित्रांनो 21,700. ओके, पुन्हा एकदा निफ्टी काय करू शकतो मित्रांनो, 21,700च्या आसपास येऊ शकतो. आणि जर 21,700चं लेवल ह्या ठिकाणी निफ्टीने काय केलं नाही, सस्टेन केलं नाही, 21,750च्या आसपासचं लेवल जर सस्टेन नाही केलं तर ह्या ठिकाणी डायरेक्टली मित्रांनो जे पुढचे लेवल्स मला दिसत आहेत मी स्पष्ट ह्या ठिकाणी लिहितो 21,350. ओके, हे इम्पॉर्टंट लेवल मित्रांनो निफ्टीसाठी असू शकणार आहे, म्हणजे इथेपर्यंत निफ्टी जाऊ शकतो. हां, पण त्या दरम्यान जर सपोज करा काही पॉझिटिव्ह न्यूज आल्या, हे जे काही टॅरिफ वॉर चाललेलं आहे ह्याच्यामध्ये काही पॉझिटिव्ह न्यूज आल्या, समजा अमेरिकेने टॅरिफ कमी केला, इव्हन चायनाने सुद्धा टॅरिफ जर समजा कमी केला, सो ह्या केसमध्ये थोडीशी सुधारणा होऊ शकते. पण सध्या तरी मित्रांनो अशी काही आशंका ह्या ठिकाणी दिसत नाही, कारण जर तुम्ही बघितले US मार्केटसुद्धा मित्रांनो खूप जास्त निगेटिव्ह आहेत, ऑल ओव्हर जे काही वर्ल्ड वाईड मार्केट्स आहेत ते सुद्धा खूप जास्त काही ह्या ठिकाणी मित्रांनो निगेटिव्ह आहे. त्यामुळे मित्रांनो सध्या तरी जर तुम्ही ह्या ठिकाणी ट्रेडिंग करत असाल, ओके, तर सध्या तरी लॉंग पोझिशन बनवणं ह्या ठिकाणी काय करा, पूर्णतः अवॉइड करा. हां, शॉर्ट सेलिंगकडे तुम्ही जाऊ शकता पण लॉंग पोझिशन्स पूर्णतः अवॉइड करा. आणि जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली मी तुम्हाला सांगेन इन्व्हेस्टरसाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. थोडे थोडे स्टॉक्स तुम्ही ह्या ठिकाणी खरेदी करायला ह्या ठिकाणी काय करू शकता, सुरुवात करू शकता. सो मित्रांनो बघा, इम्पॉर्टंट लेवल आहे ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे 21,350. ओके, लिहून ठेवा, 21,350 पर्यंत मित्रांनो निफ्टी येऊ शकतो. जर निफ्टी 22,116च्या वर ह्या ठिकाणी काय नाही करू शकला, सस्टेन करू शकला नाही तर डेफिनेटली मित्रांनो ह्या ठिकाणी काय होणार आहे, निफ्टी 21,351 पर्यंत येऊ शकतो. त्या लेवलसाठी सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी काय राहायचं मित्रांनो, तयार राहायचं आहे. ह्या गोष्टीसाठी तुम्ही काय करा, मनाची तयारी करून ठेवा. आणि जर तुम्ही काही पोझिशन्स बनवणार असाल लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी, सो ही चांगली अपॉर्च्युनिटी आहे, यामध्ये तुम्ही थोड्या थोड्या पोझिशन्स बनवायला आता काय करू शकता, सुरुवात करू शकता. जशा पद्धतीने मी तुम्हाला ॲव्हरेजिंग मेथड सांगितले त्या ॲव्हरेजिंग मेथडचा तुम्ही वापर ह्या ठिकाणी करू शकता. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.